HM GHATMATA NEWS.
मिरजेत कोयता गँगच्या दहशतीचा थरार, चार जणांच्या टोळीकडून हातात कोयते तलवारी लोखंडी रॉडचा नंगा नाच. मिरजेतील ढेरे गल्ली आणि कोष्टी गल्ली येथे अनोळखी चार जणांच्या टोळीकडून हातात कोयते तलवारी लोखंडी रॉड घेऊन दहशत माजवत नागरिकांच्या 25 ते 30 दुचाकी वाहनांचे मोठे नुकसान करत एक चारचाकी टोळीकडून फोडण्यात आली. हातामध्ये धारदार शस्त्रे नाचवत स्थानिक नागरिकांना दहशतीच्या सावटाखाली ठेवण्यात आले. चार जणांकडून काही घरांवर दगडफेक सुद्धा करण्यात आली. शनिवारी भर पावसात 8-8:30च्या दरम्यान अचानकपणे चार जणांच्या दहशतीने मात्र स्थानिक नागरिकात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. याबाबतची माहिती मिळताच मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. रस्त्याच्या आजूबाजूला वाहने पडलेल्या अवस्थेत होती, तर चार जणांच्या टोळीकडून वाहनांवर हल्ले करण्यात आले. यामध्ये बऱ्यापैकी टू व्हीलर वाहनांचे मोठे नुकसान झाले, तर एका चारचाकीच्या काचा सुद्धा टोळीकडून फोडण्यात आल्या आहेत.
जी ढेरे माझी स्विफ्ट गाडी इथे लावलेली गाडी, स्विफ्ट गाडीचे चार काचा फोडले चार बाजूच्या आणि ॲक्सिस पण फोडलेली आहे माझी. इथं हिरेमठाजवळ राहतो कमाने.
कोण आणि कशा पद्धतीने झाला प्रकार?
चार मुलं आली होती, चार मुलांनी येऊन ते सगळं फोडले. मुलं कोण काय माहीत नाही आपल्याला, त्यांच्याकडे हत्यार होते, त्याच्यामुळे आम्ही कोण बाहेर येऊ शकलो नाही. त्यांनी येऊन माझी गाडी ॲक्सिस आणि स्विफ्ट डिझायरच्या काचा वगैरे फोडून नुकसान केलेलं आहे.
माझं नाव सुरेश मुरगेंद्र ढेरे. काय इथे चार जण आले, हातात तरवारी कोयता हत्यार होती त्यांच्याकडं. ही गाडी फोडली माझी. मी बाहेर आलो, बघितलो, म्हटलं अरे काय करायला लागलाय म्हटलं, तर दगड फेकून मारले, मी चुकवलो. परत ती गाडी फोडली. या सगळ्या गाड्या फोडत गेले त्यांनी आणि इकडे पण गेले फोडत आणि ते दरवाजा फोडले, काय दगडं मारली त्याला. दरवाजा बघ, परिस्थिती बघा काय झाली ते.
अंदाज किती गाड्या फोडल्या असतील?
अंदाजे जवळजवळ नाही म्हटलं तर एक 20-25 गाड्या, 25-30 गाड्या फोडल्या.
HM GHATMATA NEWS.